आज महाराष्ट्र विधानसभेचं परिषदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात झाली आणि सो कॉल डॉक्टर जितेंद्र आव्हाड त्यांना मी कायम नकलाकारच म्हणत असतो आज विधानसभेमध्ये येत असताना दोन्ही हातामध्ये बेड्या घालून त्यांनी प्रवेश केला नाट्यमयरित्या आणि या लोकशाहीमध्ये आमचा आवाज लाभला जातो आहे अशा प्रकारची बाईट त्यांची मी ऐकली खरं तर हाच मीडिया रोज विविध विषयांवर त्यांचे बाईट मग ठाण्याला त्यांच्या बंगल्यामध्ये असो त्यांच्या पक्ष कार्यालयामध्ये असो सातत्याने या सरकारच्या विरुद्ध ते ज्या ज्या प्रतिक्रिया व्यक्त करतात ही सर्व माध्यमं त्यांना कवर करतात लोकशाहीमध्ये विरोधकांनी आपली सकार भूमिका मांडली पाहिजे आणि ते नेहमी वेळोवेळी ती मांडत असतात पण आज काहीतरी मी स्टंट केला पाहिजे काहीतरी मी वेगळा आहे दाखवलं पाहिजे आणि दुर्दैव असं की त्यांच्या पक्षातला एकही आमदार देखील त्यांच्याबरोबर नव्हता दुसरा विषय त्यांनी मांडला की अमेरिकेवरनं जे भारतीय नागरिक पुन्हा भारतात पाठवले गेले त्यांच्या हातामध्ये देखील हातकडी होती खरं तर भारत देशाचं परराष्ट्र धोरण ना तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये ठरतं ते ठरतं ते देशाच्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला खऱ्या अर्थाने अमेरिकेतून आलेल्या भारतीयांना ज्या पद्धतीने परत पाठवलं गेलं याचा जर निषेध करायचा आहे तर लवकरच लोकसभेचं आणि राज्यसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा भाग सुरू होणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या सर्व खासदारांनी मग ती लोकसभा असेल राज्यसभा असेल हातामध्ये अशा बेड्या घालून परराष्ट्र मंत्री एस जयशंकर जे दिल्लीला असतात त्यांच्यासमोर निषेध नोंदवला तर ते संयुक्तिक असेल पण नकलाकार काहीतरी वेगळी स्टंट मी करून दाखवलं हा जितेंद्र आव्हाड यांचा स्थायी भाव आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री